श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सप्टेंबर महिन्यात एकाच वेळी दोन प्रभावी राजयोग तयार होत आहेत. या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 4 सप्टेंबरला बुध ग्रह सिंह राशीत प्रवेश करेल, जिथे सूर्य आधीच उपस्थितीत आहे. अशा स्थितीत बुध आणि सूर्याच्या संयोगामुळे महिन्याच्या सुरुवातीलाच बुधादित्य राजयोग तयार होईल, तर महिन्याच्या शेवटी लक्ष्मी योग तयार होईल. लक्ष्मी योग आणि बुधादित्य योगाच्या प्रभावामुळे सप्टेंबर महिना मेष आणि कुंभ राशीसह 5 राशींसाठी फायदेशीर राहील. तर या राशी नेमक्या कोणत्या ते आपण आता मित्रांनो जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. सप्टेंबर महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी आनंदी राहील. या महिन्यात तुम्हाला नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. व्यावसायिकांना अपेक्षित नफा मिळणार आहे आणि कामाच्या ठिकाणी सकारात्मक संधीसुद्धा मिळतील. परंतु सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. तुम्हाला तुमच्या विरोधकापासून सावध राहावे लागेल. या महिन्यात तुम्हाला कामासाठी खूप प्रवास करावा लागू शकतो. जे नोकरीच्या शोधात होते त्यांना या महिन्यात चांगली संधी मिळू शकते. जर तुमची कोर्टाशी संबंधित केस चालू असेल तर या महिन्यात त्याचा निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. या महिन्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळणार आहे. विवाहितांसाठी महिना चांगला राहील. तुमचा तुमच्या जोडीदारासोबत कडाक्याचा वादसुद्धा होऊ शकतो. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना आनंद आणि सौभाग्य वाढवणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांचं पूर्ण सहकार्य मिळेल. तसेच या महिन्यात तुम्ही नियोजित केलेली कामं वेळेवर पूर्ण होतील. तुमच्यात खूप आत्मविश्वास दिसेल. या महिन्यात तुमचा मानसन्मान वाढेल. एवढंच नाही तर उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोतही सध्या निर्माण होणार आहेत. या महिन्यात तुमची प्रलंबित कामं पूर्ण होतील. मात्र तुमच्या कामात किरकोळ अडथळे देखील येऊ शकतात. व्यावसायिक कामाची प्रगती थोडी मंद असेल, पण तुम्हाला फायदा होईल. या महिन्यात तुम्हाला करिअर आणि व्यवसायात अनेक चांगल्या संधी मिळतील. या महिन्यात तुमच्या संपत्तीत वाढ होणार आहे. या महिन्यात तुम्हाला केवळ आर्थिक लाभच मिळणार नाही तर ऐशोआरामही भरपूर पैसा खर्च होईल. राजकारणाशी संबंधित लोकांना या महिन्यात इच्छित पद आणि प्रतिष्ठा मिळू शकते. वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी चांगला असेल. तिसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना अतिशय शुभ असणार आहे आणि लाभदायक ठरणार आहे. या महिन्याची सुरुवात खूप शुभ असणार आहे. तुमची सर्व प्रलंबित कामं पूर्ण होतील. या काळात तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफाही मिळेल. जर तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला त्यात अपेक्षित यश मिळू शकेल. या महिन्यात तुम्हाला कुटुंब आणि जवळच्या मित्रांकडून पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ आहे.
त्यांना काही मोठं यश मिळू शकतं. हा संपूर्ण महिना तुम्हाला अपेक्षित यश मिळवून देईल. मित्रांनो, या महिन्यात तुम्ही जे पाऊल उचलाल ते काळजीपूर्वक उचला. सप्टेंबरचा मध्यभाग व्यावसायिकांसाठी चांगला राहील. तुम्हाला मोठा नफा मिळेल व व्यवसायात प्रगती होईल. मार्केटिंगशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप शुभ असणार आहे. तुमची बुद्धी तुम्हाला संपत्ती आणि सन्मान देईल. लव्ह लाईफच्या दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना वृश्चिक राशींच्या लोकांसाठी खूप भाग्यवान ठरेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्याची सुरुवात खूप चांगली असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी मोठा प्रस्ताव मिळू शकतो. तुमच्या क्षमतेच्या जोरावर तुम्ही समाजाच्या विविध क्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी अधिकारी तुमच्या कामावर खूप खुश राहतील. ते तुमच्या कामाची प्रशंसा करतील. या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या विरोधकापासून सावध राहावे लागेल. या महिन्यात कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचं नुकसान होऊ शकतं. एखादी मोठी ऑर्डर किंवा मोठी डील मिळाल्याने व्यावसायिकांना चांगली रक्कम मिळेल. सप्टेंबर महिन्यात धनुराशीच्या नोकरदार लोकांना प्रमोशन वगैरे मिळू शकतं. पाचवी रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांशी समन्वय राखणं योग्य राहील. या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि नातेसंबंधाची विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. मात्र जसजसा महिना पुढे जाईल तसतसे तुम्हाला चांगले लाभ मिळतील. या महिन्यात तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी मोठे पद आणि जबाबदारी मिळू शकते. तुमचा आदरही वाढेल. या राशीचे लोक जे परीक्षा स्पर्धेची तयारी करत आहेत त्यांना काही चांगली बातमी मिळू शकते. महिन्याचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खूप भाग्यवान असणार आहे. या काळात तुम्हाला अचानक काही मोठं यश मिळू शकतं. जमीन खरेदीत फायदा होईल. वडिलांकडूनही तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या प्रेमजीवनात अनेक दिवसापासून सुरू असलेले सर्व गैरसमज या महिन्यात दूर होतील. सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणात तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी उभा राहील. मित्रांनो, अशा तऱ्हेने हा श्रावणी सोमवार तुमच्या या 5 राशींसाठी चांगला राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.